Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत धोत्रे बुद्रुकची झालेल्या कामाची माहिती अधिकारामध्ये मागवून जाणीवपूर्वक माहिती न दिल्यामुळे मौजे धोत्रे बुद्रुक ग्रामपंचायतमधील भारत निर्माण पाणी पुरवठ्याचे पाणी स्वच्छता समितीचे दप्तर गहाळ केल्यानं अन्याय निवारण सेवा समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे तसेच राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष पोपट पायमोडे यांनी बेमुदत उपोषण केलंय. पारनेर तालुक्यातील मौजे धोत्रे बुद्रुक ग्रामपंचायतमधील भारत निर्माण पाणी पुरवठ्याचं पाणी स्वच्छता समितीचे दप्तर गहाळ केल्यानं तत्कालीन ग्रामविकास अधिकारी PR Pawar आणि समितीचे अध्यक्ष यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याबाबत पारनेर पोलीस स्टेशन पंचायत समिती पारनेरला पत्र देऊन देखील पारनेर पंचायत समितीनं आज अखेर गुन्हा दाखल केला नाहीये. त्यामुळे राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष पोपट पायमोडे आणि अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे यांनी पारनेर पंचायत समिती इथे उपोषण सुरू केलं होतं. परंतु पारनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पवार यांनी 15 दिवसांमध्ये कागदपत्रे देण्याचे लेखी आश्वासन दिल्यानं यावेळी आंदोलनासाठी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे तसेच राष्ट्रीय मानवाधिकार प्रदेश अध्यक्ष पोपट पायमोडे, तालुका अध्यक्ष पप्पू कासोटे, राहुल पवार, पांडुरंग धरम तसेच दत्तात्रय जगदाळे, दीपक गुंजाळ, किरण आल्हाट, अविनाश उबाळे यांच्यासह अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीचे कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं हजर होते.
नमस्कार, मी अरुण रोडे, अन्याय निवारण निर्मूलन सेवा समिती जिल्हाध्यक्ष, अहमदनगर. पारनेर पंचायत समिती अंतर्गत असणाऱ्या धोत्रे बुद्रुक ग्रामपंचायतीची जवळजवळ मी आज गेली 1.5 वर्षापासून 15 वित्त आयोग किंवा अनेक असणाऱ्या माहिती अधिकाऱ्यामध्ये माहिती मागितली, परंतु त्या ठिकाणी असणारे ग्रामविकास अधिकारी यांनी जाणीवपूर्वक दिशाभूल करणारे पत्र देऊन जाणीवपूर्वक माहिती देण्यास टाळाटाळ केली. आज ज्या ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी त्याच तालुक्यामध्ये जो कायदा अंमलात आणला माहिती अधिकार अर्जाचा, त्याच तालुक्यामध्ये या माहिती अधिकार अर्जाची प्रशासनाकडून पायमल्ली होत आहे आणि माहिती मिळवण्यासाठी उपोषणाला बसण्याची वेळ येते, म्हणजे हा एकदम दुर्दैवी काळ या पारनेर तालुक्यामध्ये झालेला आहे. तर त्याचबरोबर आज आम्ही असणारे आमचे गटविकास अधिकारी यांच्याशी चर्चा करून का त्यांनी एक 8 दिवसाची मुदत 15 दिवसाची मुदत मागितली. ती 15 दिवसामध्ये तुमचे जे असणारे तक्रारी अर्ज आहेत किंवा जे असणारे माहिती अधिकार अर्ज आहेत त्याची माहिती देण्यास आम्ही तत्पर राहू. त्याचबरोबर आज राष्ट्रीय मानवाधिकार आयोग एवं संघटन भारत प्रदेशाध्यक्ष पोपट पायमोडे त्यांनी पारनेर तालुक्यातील धोत्रे बुद्रुक ग्रामपंचायत असणारे भारत निर्माण पाणीपुरवठा योजनेचे जे पाणी स्वच्छता समितीचे दप्तर आहे ते दप्तर चार्ज ज्या असणारे ग्रामविकास अधिकारी यांनी चार्ज यादीमध्ये आज अखेर त्या चार्ज यादीमध्ये उपलब्ध स्पष्ट नमूद केलेलं आहे की ते दप्तर उपलब्ध नाही आहे. त्याचबरोबर असणारे तात्कालिक ग्रामसेवक किशोर जेजूरकर यांनीसुद्धा त्या लेटर पॅडवर लिहून दिलेलं आहे का दप्तर हे पाणी स्वच्छता समितीचे दप्तर उपलब्ध नाही आहे. आणि त्याचबरोबर पारनेर पोलीस स्टेशन यांनीसुद्धा पंचायत समितीला किंवा मलाही कळवलेलं आहे का बुवा संबंधित प्राधिकरणाने म्हणजे त्या पारनेर पंचायत समितीच्या विभागाने एक फिर्याद दाखल करावी. जर शासकीय दप्तर आज 2 कोटी 14 लाख रुपयाचं दप्तर आहे आणि त्या समितीने घेतलेलं आहे आणि त्या समितीचं दप्तरच उपलब्ध नाही आहे, ती योजना झाली कशी? आणि दुर्दैवी भाग असा का त्या 2 कोटी 14 लाख रुपयाचे आजही वाडी वस्त्यावर पाणी आलेलं नाही. त्याच्यानंतर जलजीवन योजनेअंतर्गत पुन्हा 4 कोटी काही रुपये आलेले आहेत. म्हणजे असे 8-8, 9-9 कोटी रुपयाच्या निधी येऊनसुद्धा त्या सर्व ग्रामस्थांना पाणी मिळत नसेल तर यापेक्षा भाग काय असायला पाहिजे. त्यामुळे मी प्रशासनाला आज विनंती करतोय का जेणेकरून त्या पाणी स्वच्छता समिती दप्तर तपासणी करून अहवाल तात्काळ आम्हाला 15 दिवसात देण्यात यावा. आणि तसेच BDO साहेबांनी सुद्धा सांगितलं की 15 दिवसामध्ये मी तुम्हाला त्याचा म्हणजे जे शासन निर्णय शासन परिपत्रकानुसार जी चौकशी असेल त्या दप्तरावरून मी तो अहवाल तुम्हाला सादर करेन. आणि यावरही आम्हाला न्याय नाही मिळाला तर पोपट पायमोड्यांच्या थ्रू आम्ही ते न्यायप्रविष्ट करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी पोपट पायमुडे, राष्ट्रीय मानवाधिकार प्रदेशाध्यक्ष, मीडिया सेल. मी आज पंचायत समितीमध्ये भारत निर्माण पाणी योजना 2 कोटी 14 लाखाचा धोत्र्या बुद्रुक या गावात काम झालेलं आहे, पण त्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार आहे आणि त्यासाठी आम्ही कागदोपत्राची वारंवार माहिती मागवत असतानाही आम्हाला टाळाटाळ केलेली आहे आणि ती घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. जर कागद दिले नाही तर आम्ही पुन्हा इथे उपोषणाला पुन्हा एकदा बसणार आहे. आता आम्हाला 15 दिवसाची मुदत दिलेली, 15 दिवसांनी पुन्हा आम्ही पंचायत समिती पुन्हा इथे उपोषणाला बसणार आहेत. तरी
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.